हॅलो, नमस्कार सर्वांना. तर आज मी तूप कसं बनवायचं किंवा कसं बनवलं जातं आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीने, तर तोच व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करते. तर इथं आपल्याला जे काही आपण रोजच्या दुधावरची साय साठवलेली असते फ्रीजमध्ये, तर ती साय मी मिक्सरच्या भांड्यात घातली, कारण दोन टप्प्यात मी अर्ध अर्ध मिक्सरला चालू बंद चालू बंद करून फिरवणार आहे आणि बर्फाचे तुकडे घातलेत, बघू शकता. यामुळे काय होतं की लोणी लवकर जमा होण्यास मदत होते. बघा तुम्ही, खूप जास्त ऊन असेल तर काय होतं की पूर्ण ताकातच ते लोणी वितळलं जातं आणि आपल्याला जमा करता येत नाही. खूप तेलकट तुपकट असं ते ताक तयार होतं. त्यामुळे आपल्याला लोणी जमा करायचं असेल तर बर्फाचे तुकडे घालायचे आणि मिक्सरला चालू बंद चालू बंद करून असं फिरवून घ्यायचं या पद्धतीने, आणि एका भांड्यात ओतून काढलं. त्यानंतर अर्ध मी फिरवून घेतलं, आता राहिलेलं अर्धसुद्धा मी त्याच पद्धतीने फिरवून घेते. तर ही साय साठवण्याची दुसरी एक पद्धत आहे. या साईमध्ये थोडंसं आंबट दही घालायचं आणि नेहमीची साय आपण त्याच्यात एक पाच ते सहा दिवसांसाठी साठवू शकतो आणि पाच ते सहा दिवसाला आपण तूप बनवू शकतो. त्यानंतर तुम्ही मिक्सरला किंवा रवीच्या साहाय्याने तुम्ही हे घरी ताक बनवू शकता आणि लोणी काढू शकता. तर हे प्रत्येकाकडंच आता मिक्सर असल्यामुळे रवीचा वापर खूप कमी होतो. रात्रभर मग मी काढलेलं लोणी आणि ताकाचं भांडं ते तसंच झाकून ठेवलं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकता मी परत जमा झालेलं लोणी पुन्हा, कारण काय होतं की गारठ्यामुळे लोणी छान जमा होतं. तर पुन्हा हे लोणी मी काढलेलं आहे व्यवस्थित असं थोडं थोडं करून पूर्णपणे लोणी काढून घेतलं आणि जे भांड्यात ताटात जे मी लोणी काढलं होतं त्याच्यातसुद्धा लोणी साईडला आणि त्यात जे काही पाणी राहिलं होतं किंवा ताक जे काही राहिलं होतं ते सुद्धा निथळून बा बाजूला निघालं. तुम्ही बघू शकता. आता मी त्याच्यातलं सुद्धा ताक काढून घेते आहे, कारण आपल्याला त्याचं तूप बनवायचं आहे. तर हे अशा पद्धतीनं निथळून निघतं पाणी आणि लोण्याचा गोळा साईडला आपोआप साईडला होतो, आपोआप जमा होतो. हे अशा पद्धतीने काढून घ्यायचं.
आता ह्या ताकाचा उपयोग तुम्ही पिण्यासाठी करू शकता किंवा मग मसाला ताक वगैरे बनवू शकता किंवा कढी बनवू शकता. तर इथे मी पातेल्यात लोणी घातलं आहे आणि आता आपल्याला हे वितळवून घ्यायचं आहे. लोणी पूर्णपणे वितळलं आहे. चांगलं उकळून घ्यायचं आहे खळखळ. त्यातच आपल्याला एक सात आठ तुळशीची पानं कुस्करून टाकायची आहेत, जेणेकरून तुपाला छान सुगंध येईल. आणि आपण जसं कढीपत्त्याची फोडणी करतो आणि कढीपत्ता जसा कुरकुरीत बनतो तसं तुळशीचा पाला, तुळशीची पानंसुद्धा एकदम अशी कुरकुरीत झाली पाहिजेत. पूर्णपणे त्याच्यातला अर्क उतरला पाहिजे तुपामध्ये आणि त्या पद्धतीचं तूप आपलं तयार आहे, बघू शकता. आता हे थंड करून घ्यायचं आणि मग चहा गाळणीतून आपल्याला ते गाळून घ्यायचं एखाद्या भांड्यात. बघू शकता किती छान तूप तयार झालंय. आणि नेहमीच मी असंच तूप बनवत असते. आणि ही छोटीशी किटली केलेली आहे मी तूप ठेवण्यासाठी स्टीलची. तर हे अगोदर बनवलेलं तूपसुद्धा बघू शकता किती छान झालंय. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय.